नमस्कार, आपण पाहत आहात SP India news. मी रजनी प्रतिनिधी. आजच्या घडामोडी पुढीलप्रमाणे.
आदिशक्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शिक्षक दिन, एकपात्री प्रयोग, नटसम्राट कार्यक्रम तसेच हजरत मोहम्मद पैगंबर दिनानिमित्त गोडधोड वाटून साजरा करण्यात आला. 5 सप्टेंबरला हा शिक्षक दिन ज्ञानार्जनाचे पवित्र कार्य करणारे सर्वगुण संपन्न शिक्षक संतोष जाधव, आशुतोष जाधव यांचे विशेष शालफेटा, नारळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. तसेच जाती सलोखा अबाधित ठेवून सर्व धर्म समभाव, भाईचार, बंधुभाव, एकोपा, शांतीचा मार्ग निर्माण करणारे मोहम्मद पैगंबर दिन व ईद ए मिलादुन्नबी हा सण गणपतीच्या उत्साहामध्ये करण्यात आला. हबीब अल्ला शेख, रफिक गारे आदी मुस्लिम बांधव व मौलवी यांनी दुवा केली. यावेळी राजाभाऊ जाधव यांनी म्हणाले की, देशाची एकता, सहिष्णुता राखणे हे सर्वांचेच कर्तव्य आहे. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. यावेळी गौतम बनसोडे यांनी मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी सखोल ज्ञान व त्यांची माहिती दिली. त्याचबरोबर समाज परिवर्तन होण्यासाठी नट सम्राट एक पात्री प्रयोग घेण्यात आला. यामध्ये फुलचंद नागटिळक, आधुनिक गाडगे महाराज यांनी समाजामध्ये आई वडिलांना न सांभाळणारी मुले, आई बाप यांचे होणारे हेळसांड, त्यांचे आत्मकथन व भविष्य कसे असते या नटसम्राट या नाटकातून व्यतीत केले. यावेळी गणपती सत्यनारायण पूजा व महाप्रसाद वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे कार्यसम्राट अरविंद गायकवाड तसेच चेतन जाधव, गणेश गायकवाड, समर्थ जाधव, अमोल जाधव, राष्ट्रीय खेळाडू श्री शिव जाधव, अनिकेत गायकवाड, सुनील इंगळे, अयुब शेख, लाल बादशाह गारे व मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.